छत्रपती शिवाजी महाराज की जय भवानी भारत भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा हातात महात्मा ज्योतिबा फुले यांचा हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांचा आणि गुरुवर्य धर्मवीर आनंदिगे साहेबांचा आज येवल्यामध्ये नगर परिषदेची निवडणूक होती आहे आणि या निवडणुकीमध्ये आपल्या शिवसेना आणि राष्ट्रवादी मित्र पक्षाचे अधिकृत उमेदवार रुपेश लक्ष्मण दराडे यांना आपल्याला विजय करायचा आणि त्यांची टीम जी आहे या टीम मध्ये किती आहेत माणसं सव्वीस सव्वीस उमेदवारांची मोठी भरगतचा अशी टीम आहे विकास मजबूत करायचा असेल तर हे सव्वीसच्या सव्वीस लोकांना आपल्याला निवडून द्यायचं आणि म्हणून मी या ठिकाणी एवढंच सांगतो की त्या येवल्याच्या विकासाचा शब्द द्यायला मी आलेलो आहे येवल्यामध्ये बदल घडवायला आलो आहे आणि येवल्याची पैठणी मशहूर आहे ना मग येवल्याला विकासाची पैठणी द्यायला आलेलो आहे आणि येवल्याच्या प्रगतीसाठी पुढच्या पिढ्यांसाठी येवल्याचा सर्वांगीण विकास हाच आपला ध्यास आहे आणि म्हणून मी आपल्याला विनंती करायला आलो आज मी पाहतोय की एवढी प्रचंड मोठी सभा भर उन्हामध्ये इकडे लोक आहेत इकडे लोक आहेत माझ्या लाडक्या बहिणींची लक्षणीय संख्या आहे खूप मोठ्या संख्येने माझ्या लाडक्या बहिणी आलेल्या आहेत त्यांचं मी स्वागत मनापासून करतो त्यांना शुभेच्छा देतो आणि माझे लाडके भाऊ इकडे आहेत त्यांचंही मनापासून स्वागत करतो इकडे पण लाडक्या बहिणी आहेत इकडे पण आहेत सगळीकडे आहेत आणि म्हणून मी एवढंच आपल्याला सांगतो रुपेश भाऊ दराडे याला आपल्याला नगराध्यक्ष करायचं आहे ना ठरवलंय तुम्ही संकल्प केलाय हे बदलायचंय सगळं परिवर्तन घडवायचंय चांगले रस्ते पाहिजे दिवाबत्ती पाहिजे पाणी पुरवठा पाहिजे भयारी गटार योजना पाहिजे मुलांना खेळायला मैदान पाहिजे आरोग्य सुविधा पाहिजे चांगल्या शाळा पाहिजेत आणि गार्डन नको एक कोटी दिलेत आता। मी आता आणि तुम्हाला मी सांगतो बांधवन भगिनीनो असा एकच नगरविकास मंत्री आहे की संपूर्ण महाराष्ट्रातल्या जेवढ्या नगर, नगर परिषदा नगरपालिका आणि नगरपंचायती आहेत त्या सगळ्यांना उद्यानासाठी गार्डनसाठी नमोद्यानसाठी एक एक कोटी रुपये देणारा हा विकास छोटे छोटे शहर आहेत छोटी गावं आहेत छोट्या नगर परिषद आहेत त्यांना कुठं पैसे मिळणार आणि मग हे पण आपण केलं आणि म्हणून येवल्यामध्ये देखील आपल्याला विकास घडवायचा हे दोन्ही भाऊ दराड बंधू हे चांगले कसलेले पहलवान आहेत आणि आपला त्यांचा सुपुत्र रुपेश याला आपल्याला विजयी करायचा आहे आणि म्हणून अतिशय विकासाची दृष्टी असणारा हा विकास रुपेश तुमच्याकडे उमेदवार म्हणून आहे आणि मला येताना सांगितलंवल्याचा कुस्तीचा फड मोठा असतो आखाडा मोठा असतो आणि शिवसेना असा पक्ष आहे कुणाशी दोन हात करायला तयार असतो आणि म्हणून दराडे बंधू हे या विकासासाठी या मैदानामध्ये त्यांनी रुपेशला उतरवला खरं म्हणजे बघा कुस्तीच्या तालमीची माती या तुमच्या एकनाथ शिंदेच्या अंगालाही लागली आहे तीन वर्षापूर्वी आम्ही असा काही डाव टाकला की काही जणांचा घाव अजून भरलेला नाही तेव्हा जे चितपट झाले ते अजून उठलेच नाहीत पण रोज शिवाय रोज टिका टिप्पणी बसता उठता झोपता जेवता खाता एकनाथ शिंदे एकनाथ शिंदे एकनाथ शिंदे जाऊ दे, दे, दे। पण मी त्यांच्याकडे लक्ष देत नाही मी आरोपाला आणि टीकेला आरोपाने टीकेने उत्तर देत नाही तर तुमचा एकनाथ शिंदे कामातून उत्तर देतो आणि म्हणून अडीच वर्ष मी मुख्यमंत्री असताना तुम्ही पाहिलंय या राज्याचा कारभार चालवत असताना एकीकडे विकासाला चालना दिली बंद पाडलेले विकास प्रकल्प सुरू केले दुसरीकडे लोकाभिमुख कल्याणकारी योजना केल्या सगळ्यात माझी त्याच्यामध्ये लाडकी योजना कुठली असेल तर लाडकी बहीण योजना त्यात पण अनेक लोकांनी विरोध केला कोर्टात गेले म्हणाले चुनावी जुमला हे निवडणुकीत आश्वासन द्यायचं असतं फक्त पण फक्त आश्वासन देणारा हा तुमचा भाऊ एकनाथ शिंदे नाही आश्वासन पूर्ती करणारा दिलेला शब्द पाळणारा एकनाथ शिंदे आहे कारण एकनाथ शिंदेने गरीबी पाहिली आहे एक सर्वसामान्य कुटुंबात माझा जन्म झाला एका शेतकऱ्याच्या कुटुंबात माझा जन्म झाला गरी मी गरीबी पाहिली आहे त्यावेळेस माझ्या आई माझी पत्नीची मी तगमग पाहिली आहे तिची काटकसर पाहिली आहे तिच्या डोळ्यातली कणाव पाहिली आहे आणि मी जेव्हा मुख्यमंत्री झालो तेव्हा ठरवलं या महाराष्ट्रातल्या माझ्या माता भगिनींसाठी काहीतरी निर्णय घेतला पाहिजे आणि त्याच्यातून मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा जन्म झाला आणि मी तुम्हाला सांगतो हा एकनाथ शिंदे असेपर्यंत कोणी मायका लाल आला तरी लाडकी बहीण योजना बंद होणार नाही अरे एवढ्यावर आम्ही थांबणार नाही गट ग्रामीण भागात पैसे मिळतात शहरी भागात नाही ते पण नगर विकास खात्याच्या माध्यमातून ती योजना सुरू करू छोट्या मोठ्या व्यवसाय करतील माझ्या लाडक्या बहिणी आपल्या परप आधार ला देतील आणि याच बहिणी हळूहळू मला लखपती झालेल्या बघायच्या आहेत लखपती झालेल्या वाटेल निवडणूक आहे एकनाथ शिंदे बोलतोय पण मी जे जे बोललो ते ते केलं ते ते केलं लेख लाडकी लखपती योजना केली पन्नास टक्के एस टी मध्ये सवलत देण्याचा निर्णय केला मुलींना उच्च शिक्षण घेण्याचा निर्णय केला मला ते बोलतानाही यात्रा होता मुख्यमंत्री असताना साडे बारा एक वाजता टी व्हीवर बातमी झळकली एका मुलीने आत्महत्या केली इंजिनिअरिंगचं शिक्षण घेणारी मुलगी आत्महत्या करते तिला वाटलं पन्नास टक्के फी पालक भरतात पन्नास टक्के फी सरकार भरत हे पन्नास टक्के फीचे पैसे माझे वडील भरू शकत नाहीत आणि ते कधी आत्महत्या करू शकतात म्हणून त्या मुलीने स्वतः आत्महत्या केली मनाला फार दुःख आणि वेदना झाल्या त्याच दिवशी तुमच्या एकनाथ शिंदेने ठरवलं हे राज्य सर्वसामान्यांचं आहे गोर गरीबांच आहे कष्टकऱ्यांचिनीच आहे आहे आणि आपल्या राज्यात एक मुलगी आत्महत्या करत असेल तर सत्तेचा काय फायदा आहे त्याच दिवशी निर्णय घेतला पन्नास टक्के फी चे शंभर टक्के फी मध्ये सवलत देण्याचा निर्णय घेतला आता मुली उच्च शिक्षण कुणाला डॉक्टर इंजिनियर वकील बनायचं करू शकतो असे ऐतिहासिक निर्णय घेतले छोटे मोठे निर्णय ना घेतले महाराष्ट्राच्या इतिहासात न झालेले निर्णय तुमच्या या लाडक्या भावाने घेतले आपल्या नावासमोर वडिलांचं नाव लावतो आता मी मुख्यमंत्री असताना लाड आईचं नाव लावण्याची परंपरा सुरू केली आईच नाव आई आपली श्रद्धा आहे आई आपलं दैवत आहे आईच वडिलांच नाव लावण्याचा ऐतिहासिक निर्णय आपण घेतो हे सरकारचं काम पाहिलं आपला शेतकऱ्यांना शेतकरी सन्मान योजना दिली आया आया आई आपली श्रद्धा आहे आई आपलं दैवत आहे आईच वडिलांच नाव लावण्याचा ऐतिहासिक निर्णय आपण घेतो हे सरकारचं काम पाहिलं आपण शेतकऱ्यांना शेतकरी सन्मान योजना दिली पीक विमा दिली अनेक योजना केल्या आता संकट आलं त्यावेळी देखील मी मुख्यमंत्री होतो अगोदर तेव्हा एनडीआरएफ चे सगळे निकष बदलून टाकले दोन हेक्टरच्या तीन हेक्टर केले सततच्या पावसामुळे होणार नुकसान देण्याची काही तरतूद नव्हती दादा भुसे बरोबर ती आपण सुरू केली जे जे नव्हतं ते सुरू ते केलं जे होत ते कोणी पण करू शकतो आणि म्हणून तुम्हाला धोबी पचार द्यायचं चांगलं सा येत आणि म्हणून मी आपल्याला एवढं सांगतो आपण विकासाचा अजेंडा घेऊन चाललोय खुर्चीचा अजेंडा नाही विकास ज्यांनी आपल्याला खुर्चीत बसवलं त्या लोकांच्या समस्या आणि प्रश्न सोडवण्याचं काम आपलं आहे तो आपला अजेंडा आहे आणि म्हणून विकासाच्या युतीची आम्ही ठेवणार जाण आणि येवलेकरांचं एकच ध्येय विजयी करू धनुष्यबान धनुष्यबान एवढ्या लाडक्या बहिणी ज्याच्या मागा आहेत त्यांचा पराभव होऊ शकत नाही लाडके भाऊ ज्याच्या मागा आहेत ज्येष्ठ मागे आहेत त्याचा पराभव नाही त्याचा विजय पक्का त्याचा विजय पक्का हे मी आपल्याला या ठिकाणी सांगू इच्छितो काम तर भरपूर केली आपण काम भरपूर केली आणि मी आपल्याला एवढं सांगतो की तुमच्याकडे गेल्या तीन वर्षात अनेक कामं केली वैशिष्ट्यपूर्ण कामं अठ्ठावन्न कोटी मलनिस्सारण प्रकल्प ब्याऐंशी कोटी जलस्रोत पुनर्जीवनासाठी अमृत योजना पाच कोटी गाळीधारकांचा पुनर्वसनाचा प्रश्न हे सगळे प्रश्न हे सगळे प्रश्न नगरविकासकडेच आहे हा नगरविकास खात्याचा मंत्री मी आहे त्यामुळे बिलकुल चिंता करण्याची कारण नाही आणि ज्याच्या पाठीशी माझ्या लाडक्या बहिणी आहे विधानसभेत पण मी हे चित्र पाहिलंय लाडक्या बहिणीने आमच्या सगळ्या लाडक्या भावांना सांगितलं यावेळेस काही ऐकायचं नाही आणि आतापर्यंतच्या इतिहासात एवढ्या जागा मिळाल्या नव्हत्या तेवढ्या जागा विधानसभेत दोनशे बत्तीस जागा मिळाल्या आणि तुमच्या एकनाथ शिंदेने ऐंशी जागा लढवल्या आणि धनुष्य बानाला साठ जागा जिंकल्या आपण हा ऐतिहासिक नंबर आहे आणि म्हणून मी आपल्याला एवढं सांगतो कांदा उत्पादकांचा देखील काही प्रश्न असतात तेही शेवटी शहर असलं तरी आपल्या बाजूला ग्रामीण भाग आहे आणि म्हणून किशोर दराडे म्हणाला मला मगाशी म्हणाले की याच्यामध्ये अनेक काम आपल्याला करायची अनेक योजना आपल्याला आहेत मी आपल्याला एवढंच सांगतो इथं मगाशी जे काही निवेदन दिलेत याच्यामध्ये तुम्ही वाचून दाखवलंय मी पुन्हा याचा उच्चार करत नाही गाळेधारक दोनशे गाळे धारक त्यांना बेवारस करणार नाही त्यांचा पुनर् पुनर्वसन केल्याशिवाय आणि पाणी पुरवठा योजना जी आहे त्याला देखील लागेल तो निधी देणार ते खातं माझ्याकडेच आहे नगर विकास विभाग आणि म्हणून अरे ते मगाशी काहीतरी एम आय डी सी काय कारण रोजगार नाही आहे आणि एमआयडीसी आहे पण चांगला उद्योग नाही आहे तर उद्योग मंत्र्यांना सांगतो मी तर अखिल तर फोन लावू फोनवर बरं मी जे जे काही बोललोय तुम्हाला एकच मी सांगतो की तुम्हाला विकास पाहिजे तुम्हाला रोजगार पाहिजे तुम्हाला पाणी पाहिजे तुम्हाला बायपास रोड पाहिजे समृद्धी किती लांब येतो समृद्धीला एक कनेक्टर जोडायचं आहे इथून समृद्धीला एक कनेक्टर जोडू आपण एम एसआरडीसी कडेच आहे खातं ते माझ्याकडेच समृद्धीचं खातं आहे आपण कनेक्टरनी जोडो लगेच पाच मिनिटात तुम्ही समृद्धीला पोहोचाल पण लागला पण अरे बघ मी आता येवल्याला आलो येवला हॅलो आणि दराडे साहेब म्हणाले इथे आपला रुपेश दराडे आणि एक सव्वीस लोकांची टीम आहे दराडे म्हणाले उद्योग मंत्र्यांना आम्ही सांगितलंय उद्योग आणा उद्योग आणा पण आता तुम्ही एकदा त्यांच्याशी बोला लवकर उद्योगिता आले पाहिजे रोजगार तरुणांना मिळाला पाहिजे एमआयडीसी एक्विशन झालंय मग आता इकडे झाले बारा वर्ष झाले आता काही चौदा वर्षाचा वाट बघताय म्हणजे संपवायला आपल्याला असेल की आपण सहा महिन्यापूर्वी एक आदेश दिला होता की एवढा एमआयडीसी मध्ये जो जमिनीचा रेट आहे तो एक हजार पन्नास रुपये आहे त्याच्यामुळे उद्योजक येत नाहीत आणि तो रेट आपण आपल्या आदेशाप्रमाणे सातशे पन्नास रुपये केलाय त्याच्यामुळे आता उद्योजक तिथे येतील आचारसंहितेनंतर त्याची ऑर्डर येईल आणि जास्तीत जास्त करण्याचा आपण प्रयत्न करू रेट जास्त असल्यामुळे लोक येत नव्हते सूचनेप्रमाणे ते एक हजार रुपयाचा रेट सातशे पन्नास रुपये केलेला आहे येतील आता ना आता येतील उद्योग येतील शब्द देऊ का मी बाबा आता मी बघा एकदा शब्द दिला की पाळतो त्यामुळे तुम्ही तात्काळ त्याची प्रक्रिया करा बघा हे आता लोकांचा आग्रह आहे कार्यकर्त्यांचा आग्रह आहे आणि तरुणांचा आग्रह आहे माझ्या लाडक्या बहिणी अरे बाबा थांब मला दुसरे अजून सभा आहे आता झाला फोन झाला की त्याचा आवाज चालू झाला आणि म्हणून मी सांगतो की एकच बाबा आपल्याला विकासाला चालना द्यायची आहे आणि म्हणून मी एवढंच सांगतो अरे बाबा थांब ना भेटतो था। हो, हो, मी में। अरे मी सगळ्यांना भेटणारा माणूस आहे माझ्याकडे सगळे भेटतात विदाउट अपॉइंटमेंट मी सर्वसामान्य पहिली गाडी होती ना एसटी हात डाको आणि गाडी थांबव तसा मी माणूस आहे मी तुमच्यातलाच आहे मी वेगळा नाही माझ्यात काय बदल झालाय मुख्यमंत्री हो, व्हायच्या अगोदर पण तसाच आहे मी आजही तसाच आहे मी मुख्यमंत्री होतो तेव्हाही कार्यकर्ता म्हणून काम केलंय आजही कार्यकर्ता म्हणून काम करतोय उद्याही कार्यकर्ता म्हणून काम करणार पण तुम्हाला तुमच्याकडून मला एक शब्द पाहिजे तुम्ही सगळ्यांनी एकनाथ बनून काम करायचं आहे एकनाथ शिंदे बनून काम करायचं आहे या निवडणुकीमध्ये एवढा प्रचंड असा विजय आपण मिळवून द्या की पुढच्या वेळेस कोणी उमेदवार या येवल्या मधून उभं राहण्याची हिंमत करता कामा नये अशा प्रकारचा विजय मिळवून द्या बाकी माझ्यावर सोडा या येवल्याचा विकास या येवल्यामध्ये परिवर्तन या येवल्याचा सर्वांगीण विकास सोयी सुविधा या ठिकाणी हा तुमचा भाऊ एकनाथ शिंदे दिल्याशिवाय राहणार नाही हा शब्द आपल्याला देतो आणि हेही सांगतो ज्या उमेदवाराच्या मागे महिला ज्या उमेदवाराच्या मागे महिला त्याच्या मतपेटी वर्तन या येवल्याचा सर्वांगीण विकास सोयी सुविधा या ठिकाणी हा तुमचा भाऊ एकनाथ शिंदे दिल्याशिवाय राहणार नाही हा शब्द आपल्याला देतो आणि हेही सांगतो ज्या उमेदवाराच्या मागे महिला ज्या उमेदवाराच्या मागे महिला, महिला। त्याच्या मतपेटीत